आता एवढ्या मोठ्या कागदामध्ये आता माहिती टीसी कशी ढूंढून काय ढूंढू, काही समजून नाही राहिलं बापा. काही टीसीचं काम पडलं नाही ना काही नाही ना. आता ऐन वक्तात काम पडलं तर कागद कुठं राहते काय राहते काही समजत नाही. हा, आणि डोळ्यानं बरोबर दिसतही नाही आता. हा ना, आता धुंदलं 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 दिसून राहिलं. हा, कुठं ठेवलं आणि काय ठेवलं तर असंच होते वक्तात. हा, पहिल्यापासून जर माहीत राहिलं आपले कागद कुठं राहते आणि काय राहते तर आपत नाही राहत. हा, आता सगळे कागद आहेच माझ्याजवळ. काय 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 लागते म्हणजे त्या लाडली बहीण आले तर माझ्याजवळ सगळेच कागद आहे. माझ्या आधार कार्ड बी आहे, माझ्या फोटो बी आहे, हा, माझ्या बँकेचं पासबुक बी आहे, हा, आणि अजून जे बाकीचे कागद आहे ते सगळे आहे, राशन कार्डही आहे यायचं, हा, आणि TC बी आहे, आणि जन्माचा दाखलाही आहे. सगळेच तर कागद आहे माय. हा, फक्त आता सगळे कागद जमा करणं आहे, जाणं आहे आणि तिथं देणं आहे. हा, अंगणवाडीवाल्या मॅडमले. हा, नाही तर याच्या ओळखीचे आहे म्हणते मित्र, तर ऑनलाईन सेतूवाले तर ते करून देते. तर करतो आता सगळे कागद जमाना देऊन देतो याच्याजवळ. जा म्हणतो तुमच्या मित्राजवळ न करून घ्या ऑनलाईन.
काऊन हो शांते? हा, काय ते सकाळी सकाळी कागद हुसकत बसलीची मायाबीन? हा, जेव्हा पाहिलं तेव्हा ते कागद ना कागद चिवडत राहतं सारा. इकडचा कागद तिकडे ना तिकडचा कागद इकडे ठेवून देतं. हा, टायमावर भेटत नाही ना मग काही ढूंढायला गेलं म्हणजे. काऊन ते कागद ना कागद कागद कुगद हुसकून राहिली? हा, आता काय अडलं तुया? हा, आता काय पाहिजे तुले?
अव तर ते लाडली बहिणा योजनेचे कागद करून राहिली ना मी. हा, लाडली बहिणा योजना कालच मी पाहिलं पेपरात. हा, आणि जिकडे तिकडे चालू आहे आता लाडली बहिणाले आपल्या इकडे 1500 रुपये महिना भेटन म्हणते. हा, जसा एमपीत कसा भेटून राहिला बायाले 1500 रुपये महिना, तसा आपल्या महाराष्ट्रातही चालू होणार आहे आता जुलै महिन्यापासून. हा, तर त्याच्याच कागद म्हटलं, काल मी पेपरात पाहिलं आणि न्यूजमध्ये चालू आहे, तर त्याच्याच कागद जमा करून राहिली. सगळे कागद तर आहेच माझ्याजवळ. हा, काहीच नाही करावं लागत. माझ्या आधार कार्ड बी अपडेट आहे, बँकेत खातं बी आहे, फोटो बी काढलेच आहे. हा, अजून जे राशन कार्ड आहे ते तर आहेच म्हणा. हा, आणि जे आपलं काय म्हणते त्याले शाळेची TC ते बी आहेच माझ्याजवळ. हा, तर एवढेच कागद पाहिजे त्याच्यात, तर सगळे कागद आहेच. तर ते सगळे कागद घेऊन घेतो म्हटलं आणि जाऊन ऑनलाईन करून टाकतो, अंगणवाडीच्या मॅडमला देतो. हा, नाही तर तो तुमचा मित्र आहे तो ऑनलाईनवाला जो DBT portal आहे त्याचं ते कामं करते, तर करून टाकजा मग ऑनलाईन. मला 1500 रुपये महिना भेटन ना.
अवशाईने 1500 रुपये महिना, ते वयगट किती पाहिजे? 21 ते 60 पाहिजे ना? हा, 21 ते 60 पाहिजे, तू तर 65 वर्षाची आहे.
अहो आता काऊन कालचा GR पाहिला नाही का तुम्ही? 21 ते 65 वर्षापर्यंत आहे. हा, 21 ते 65 वर्षापर्यंत आहे, माया बी चालते त्याच्यात.
अव तर श्रावणबाळ योजनेचे भेटते ना तुले 1500 रुपये? हा, तर श्रावणबाळ योजनेचे भेटते तर हे थोडी भेटायचे राहिले. कोणते बी एक स्कीम भेटत असते त्याच्यात. हा, एक तर लाडली योजना भेटत नाही तर ते भेटन. तर तुले तर भेटून राहिले ना ते श्रावणबाळ योजनेचे, मग तू कायले करून राहिली कागदपत्र? तुले नाही भेटत ते. हा, कोणती बी एक स्कीम भेटत असते फक्त गव्हर्नमेंटच्या इकडून. हा, तर तू काही त्या भानगडीत पडू नको, फालतू मॅड काही होऊ नको, तुले नाही भेटत ते.
अमाय असं आहे काय? मला वाटलं बा का हे भेटन ते भेटन. <laughs>
तसं नाही आहे ते. आता तुले भेटून राहिले श्रावणबाळ योजनेचे, तर तुले लाडली बहिणाची स्कीम नाही भेटणार, तर तू काही ते कागदपत्र करू नको.
अमाय हो काय व, मला वाटलं बा का मला भेटून नाही म्हणून मी करून राहिले ते कागदपत्र. हा, आणि त्या जनकोली सांगितलं तर आता तिचं इथं आहे, तिला सांगून देतो बापा ते कागदपत्र येऊन तयारच असन. हा, ते येणार होती म्हणे, सांगा मग जाऊ म्हणे आपण 11 वाजता. तर आता येणारच असन तर तिला सांगून देतो का बा आपला काही नंबर लागत नाही त्याच्यात.
तर पूर्ण चांगली परफेक्ट माहिती तर घेऊन घेत जाय. हा का जसं इकडून तिकडून माहीत झालं साऱ्या गावात फिरतं, पहिले चांगलं इकडून तिकडून विचारपूस करून घेत जाय ना मग सांगत जा कोणाले. फालतू कोणा मागं भागदौड चालू करून टाकतं.
आता ते आपल्या गावातल्या त्या अंगणवाडीवाल्या मास्तरीन बी तर सांगितलं नाही तिनं. हा तिनं सांगायला नाही पाहिजे काय? हा सारा चपराशी बी ग्रामपंचायतचा चपराशी बी आपल्याच गावचा आहे, त्यांनी नाही सांगितलं अजून कोणाला. आणि त्या अंगणवाडीच्या मास्तरींना तर तिनं तर सांगितलंच नाही. ते आपल्याला इकडून तिकडून उडतं उडतं माहीत झालं म्हणून आपण स्वतःच करून राहिलो कागदपत्र. तिचं काम नाही आहे का सांगायचं? हा सांगायला पाहिजे ना तिनं.
राहते आता काही काही बायाची सवय राहते का बा कोणाचं भलं होत असलं तर त्याला कसं बरं वाटत नाही म्हणून कोणी सांगत नाही अशा स्कीमा आल्या म्हणजे. हा म्हणून आपण लक्ष ठेवत राहा लागते, इकडे तिकडे विचारपूस करत राहा लागते. नेहमी असं दुसऱ्याच्या भरोश्यावर अवलंबून नाही राहा लागत. हा आपले कामं आपल्या स्कीमा वगैरे का राहते इकडून तिकडून विचारपूस करून करून घ्या कागदपत्र. हा तर जाय आता ज्याले ज्याले माहीत नाही त्याले त्याले सांगून दे. हा आणि करायला लाव कागद काय आहे तर.
हो हो तसंच करतो आता. आता जातो आणि गावात सांगून देतो मी. कोणाचं भलं होईन तर लेकाले 1500 रुपये महिना चालू होऊन जाते का आपल्या खिशातले थोडी चालले पैसे. हा सरकारच देऊन राहिली.
चाल शांती, आणले म्या सगळे कागद आणले, त्या सांगितले ते ते सारे कागद आणले म्या. हा सगळे कागद होतेच माझ्याजवळ, तर चाल ना मग चाललो जाऊ ना. हा कुठं ते ऑनलाईन सेतूमध्ये जा लागते म्हणतं तर.
अहो झनकोबाई, हा ते तुला जे मी कागद सांगितले का नाही त्याच्यात आपला नंबर नाही लागत म्हणते बा. हा आता आपल्याला श्रावणबाळ योजनेचे भेटते महिन्याचे 1500, त्याच्यानं आपला काही नंबर लागत नाही म्हणते, तर आपल्याला नाही करा लागत हो ते कागद, आपल्याला नाही करा लागत.
अहो आता मला त्या सांगितलं तर केले मा बापा सगळे कागद, आता म्हणतो नाही भेटत.
अहो तर आपल्याला हे श्रावणबाळ योजनेचे भेटते ना म्हणून ते नाही भेटत. हा तर राहू दे आता कागद घरीच घरीच होते त्याजवळ. चल थोडंसं गावात जाऊन ज्याला माहीत नाही त्याला सांगून देऊ आपण. चाल बरं.
चालले काले गावात जाऊन जायले जायले माहीत नाही त्याले त्याले सांगून देऊ. हा का लाडली बहीण योजनेत काय काय कागदपत्र राहते आणि कसं काय करा लागते आणि सगळी माहिती देऊन देऊ. ते आपल्या गावाची अंगणवाडीची मॅडम ते तर काही सांगत नाही. हा कोणत्या स्कीम आल्या तर लपू लपूच ठेवते बापा, जसे काय तिच्या खिशातले पैसे द्यायला लागते तर. चाल आपणच सांगून देऊ.
हो हो चल आपणच जाऊन सांगून देऊ गावातल्या काय काय कागदपत्र लागते आणि कुठं कुठं द्यायला लागते तर. हा
अमाय कसं हो ज्योतिबाई, हा आता 15 जुलैपर्यंतच मुदत आहे म्हणते लाडली बहिणी योजनाची. हा तर 15 तारखेपर्यंत तर कागदपत्र होणार बी नाही. हा अईन तर काय म्हणते ते राशन कार्डही राहिलं माय. हा राशन कार्ड अजून येईना तर माया नाव राशन कार्डात चढवलं बी नाही. हा सारे कागदपत्र अजून बनवायचे बाकीच आहे. आधार कार्डही अपडेट व्हायचं आहे, त्यालाच तर 15 दिवस लागते हो आधार कार्ड अपडेट व्हायले. हा आणि मग 15 तारखेपर्यंत कसं काय व्हायचं राहिलं आता. हा आता माया तर जाते बापा, आता मला काही भेटत नाही महिना. आता करून पाहिजे आता तरी बी कागदपत्र काय आहे तर.
म्हणून कसं आहे गुणिताबाई, पहिलेच करून ठेवा लागते कागद, ऐन टायमा तिकडच्या तिकडे तडफडा नाही लागत. हा आता पाय आता आता झाले ते 15 तारखेपर्यंत तर जमलं नाही तर मग गेले ते कागद. हा तुला काही भेटत नाही मग 1500 रुपये महिना गेला मग त्या महिना.
आता मग यायनं करावं नाही का हो? हा आता येऊन आता माझ्या लग्नाला आता एक वर्ष होऊन राहिलं. हा अजून यायनं तर राशन कार्डमध्ये नावही नाही टाकलं माया. हा माई नाही टाकलं ना पोरीचंही नाव नाही टाकलं. हा तर टाकून नाही घ्यायला पाहिजे ते का आतापर्यंत नाव होतं. हा आता यायले माणसाले आज करू काम, उद्या करू काम, परवा करू काम, असंच चालू राहते. हा न अजून दुसरं काम आलं का हे काम भुलून जाते. हा आता किती दिवस झाले, आता एक वर्ष झाला ना आता लग्नाले, तरी तर अजून यायनं कागदपत्र केले नाही. मग आता मी काय करायची राहिली बापा? पाहतो आता होईन आता 10-15 दिवसात तर करन, नाही तर राहिलं लेकाले.
साधं तो उत्पन्नाचा दाखला काढायला आता 3 दिवस लागते. हा, आणि अजून ते आधार कार्ड अपडेट व्हायचं आहे म्हणता, आधार कार्ड अपडेट व्हायला तर 8-15 दिवस लागते हो.
पाहतो बापा आता होईन तर करतो, नाही तर राहू देतो. काय एवढं डोक्शा मग लोड घेत बसू, माणसाला जेवढी येऊन नाही पडली ना मग.
झाले काय हो बाया हो कागदपत्र तुमचे? हा, झाले काय कागदपत्र? आली आता ही मोठी शायनी शांताबाई पुढं पुढं करायला, हुशाऱ्या मारा ना आता इथे येऊन.
नाही हो शांता काकू, व्हायचेच काय बापा कागद. हा होईन तर आमच्या कागदाचं तर तारांबळ होऊन गेलं. हा ह्या कागद नाही तो कागद नाही, 15 तारीख जवळ आहे, काय करावं कसं करावं काही समजून नाही राहिलं आता. आता आम्हाला काही भेटत नाही बापा. हा, गेला आमचा आता 1500 रुपये महिना.
काहून काय झालं? हा, कोणते कागद नाही आहे तुमच्याजवळ आता?
अहो शांता काकू, ते डोमिसियल पाहिजे म्हणते, अधिवास प्रमाणपत्र. तर ते अधिवास प्रमाणपत्र तर आहेच नाही हो आमच्याजवळ. हा ना आम्ही काढलंही नाही आतापर्यंत. हा ना आता काढन तर मग आता सगळे कागदन पत्र कुठून आणावं, ते काढासाठी काय आणावं काही समजत नाही आम्हाला. मग आमच्या गावी जावं लागेल माहेरी. हा एवढ्या दूर जा, 200-300 किलोमीटर. हा तिथं कागदपत्र करा, मग तिथून या इथं कागदपत्र करा, याच्यातच पैसा आदला खर्च होते. आणि मजुऱ्या तर मजुऱ्याही पडून राहिल्या आता, जिकडे तिकडे ह्याच कामी लागल्या आणि कोणी मजुऱ्या नाही भेटून राहिल्या आणि काही नाही. आणि कुठून खर्च करावं मग हे सगळे कागदपत्र करायला?
अहो पंचफुला, आता ते अधिवास प्रमाणपत्र नाही पाहिजे म्हणते. हा, कालचा नवीन GR आला, त्याच्यात हा मुदत वाढ झाली. हा, आता जे 15 जुलैपर्यंत मुदत होती अर्ज करण्याची, ते आता 31 ऑगस्ट पर्यंत आहे. 31 ऑगस्ट पर्यंत आपल्याला अर्ज करता येते. हा, आणि जे कागदपत्र होते ते कागदपत्र कमी केले. आता समजा जर त्याजवळ जर अधिवास प्रमाणपत्र नसन, हा, तर तुला फक्त काय टीसी जोडणं आहे. हा, टीसी किंवा टीसी जर नसन तर जन्माचा दाखला, जन्माचा दाखला नसन तर वोटिंग कार्ड, इलेक्शन कार्ड. हा, ह्या 4 कार्डापैकी 4 कागदापैकी एक कागद पाहिजे. हा बस, तर मग आता अधिवासचं टेन्शन मिटलंच. वोटिंग कार्ड तर बनवलंच वाटते त्या मागच्याच वेळेस. हा, आपल्या जिल्हा परिषद शाळेतच दिले होते त्या कागदपत्र, वोटिंग कार्ड तर बनवलंच आहे त्या.
अहो तर आम्हाला तर कोणतरी तर सांगे बापा का 15 तारखेपर्यंतच आहे. हा आणि अधिवास प्रमाणपत्र तर द्याच लागते म्हणते बापा, म्हणून होय एवढा गोंधळ चालू आहे.
अव आता सगळं कसं आहे, जिकडे तिकडे हवा चालू आहे. हा, एकानं तसं सांगितलं तर तशीच माहिती पोचते सगळ्या इकडे. म्हणून कसं आहे, चुकीचा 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 सल्ला काही ऐकू नका. हा, मी सांगतो काय आहे तर, कोण काहीच नाही लागत आता. आता फक्त आधार कार्ड पाहिजे, हा, फोटो पाहिजे, बँक पासबुक पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, राशन कार्ड पाहिजे. हा बस एवढे कागद आहे आणि TC पाहिजे. बस आता एवढेच कागद देणार आहे आता फक्त. हा, त्याच्यात ते उत्पन्नाचा दाखला नसेल तर राशन कार्ड, राशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला. हा, आणि अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर इलेक्शन कार्ड जोडा, TCची झेरॉक्स जोडा, किंवा मग त्याच्यामध्ये हा आपला जन्माचा दाखला, तीनपैकी एक कागद द्यावा लागते. हा, आणि जे 15 ऑगस्ट 15 जुलै होती ते मुदत वाढली आता, आता ते 31 ऑगस्टपर्यंत आहे. म्हणून काही एवढं गोंधळ करा नका, मस्त शांततेनं कामं करा. नाही तर आता जिकडे तिकडे चालू आहे गडबड आणि तुम्ही अजून करा त्याच्यात गडबड, दिवस दिवसभर वाया घालवा तिथं. हा, कागदपत्र करायला. म्हणून एवढी काही गडबड करा नका, शांततेनं कामं करा. आणि जे ऑनलाईन करायचे आहे कागद, हा, ते पोर्टलच चालू व्हायचं आहे म्हणते त्याची वेबसाईट. हा, तर अजून चालूच व्हायचं आहे ते काम, म्हणून काही एवढी गडबड नका करा, शांततेनं सगळे कामं करा. सगळं होते, एवढ्या गडबडीनं काम करून काही हे नाही आहे.
आतापासून कागदपत्र जमा करून कोणाजवळ द्या नका. हा, ते तिकडून आलं का न्यूजवर येतेच तेव्हा कागदपत्र नेऊन द्यायचे, एक तर अंगणवाडीच्या मॅडमजवळ किंवा ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे, हा, किंवा मग ऑनलाईन सेतू आहे तिथं करायचे.
ठीक आहे ना शांताबाई, आता तू सांगितलं बा तर आम्हाला सगळं आता थोडंसं कसं हे झालं. हा, नाही तर ते अधिवास प्रमाणपत्र त्याच्यातच टेन्शनमध्ये होऊन गेलतो आम्ही. हा हो ना, तर इकडे तिकडे जा आणि कागद करा, हे करा आणि ते करा.
हा, तर सांगतो, काही गडबड नका करा, सगळे शांततेनं करा कागद. हा, 2 महिने, आता 2 महिन्यात आरामात होते सगळे कागद. आणि तुम्हालाही सांगतो मित्रांनो, सगळे कागद तुम्ही करून घ्या, काही गडबड करा नका. 31 ऑगस्टपर्यंत आहे. हा, आणि कागदही काही आता जास्त नाही पाहिजे. हा, तर करून घ्या आणि लाभ घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटू मग उद्या नवीन भागात.